मला एक सांग, तुझ्यासोबत मराठा समाजातल्या तुझ्या मैत्रिणी पण असतात?
हो, आहेत ना.
मग त्या कशा आहेत? त्यांची बी परिस्थिती तुमच्यासारखी?
नाही, त्यांचे आहेत, पण त्या पण आता जातीवाद करायला लागल्या.
कशा जातीवाद करतात?
म्हणजे म्हणतात अनेक आमचे देव आहेत. आपण जर पाय पडायला गेलो ना, ते मंदिरापाशी ते बसलेले स्टेज पाटील, आपण जर तिथं गेलो तर म्हणतात, तू तिथं जाऊ नको, आमचे देव आहेत, असं म्हणतात.
तुमच्या मैत्रिणी आता तुम्हाला बोलत नाही?
नाही बोलता, म्हणजे आता बोलणं कमी केलं त्यांनी.
आंदोलन सुरू झालं तसं मैत्री बी खराब झाली तुमची?
हो.
मनापासून मैत्री नाही राहिली?
नाही, मनापासून मला मराठीची एक पण पोरगी नाही. सारं माझ्या ऑफिस.
पण आधी मैत्रिणी चांगल्या होत्या.
आधी होती, आधी आम्ही चांगलं बोलत होतो, देखत होतो. हे जाती भेद भेद झाला का?
पण आता नाही.
आता नाही.
कशासाठी त्या छत्रपतींचं नाव घ्यायचं आपण? दुपारचं एकत्र जेवण जेवणारे, डबा खाणारे चार मित्र आता एकमेकांकडे जातीने पाहायला लागले. ज्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोगलांच्या विरोधामध्ये जे संपूर्ण आरमार उभं केलं गेलं, सर्व जाती धर्मातले सर्व लोक होते, सर्व जातीतली माणसं होती, बरोबर? सर्व जाती एकत्र आल्या आणि सर्व जाती एकत्र येऊन त्यांनी मोगलांना टक्कर दिलेली आहे. तो हा महाराष्ट्र महाराजांचा. आज एकमेकांकडे जातीने बघतोय आम्ही, एकमेकांबद्दल दुस्वास निर्माण करतोय आम्ही. आज आपल्या लक्षात येत नाहीये, परंतु आज हे सगळं प्रकरण कॉलेजपर्यंत पोहोचलंय, आज हे सगळं प्रकरण शाळांपर्यंत पोहोचलंय. आज त्या मुलांच्या डोक्यात हे विष कालवलं जातंय. भविष्यात महाराष्ट्राचा विचार करून बघा, जर हे विष असंच जर कालवलं गेलं आणि त्यांच्या जर कायमस्वरूपी डोक्यात बसलं, हा महाराष्ट्र कधी स्थिर होणार नाही, कधी स्थिर होणार नाही.